तर हे आहे सिद्धबेटातील ज्ञानेश्वरी मंदिर. तर खूपच भव्य दिव्य मंदिराचं निर्माण झालेलं आहे आणि वरी पूर्ण ज्ञानेश्वरी असं अ, कोरलेलं आहे. तर आपण अ, ह्या मंदिरामध्ये प्रवेश करून आपण अ, बघूया की इथं कसं आहे. हे तुम्हाला पण अ, खूप आवडेल हे मंदिर. तर आता माऊलींच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं इथं पण अ, खूप जोराजोरात तयारी चाललेली आहे. अ, घातलेलं आहे इथं. अ, सात दिवस भरपूर मोठा असा कार्यक्रम असतो इथं पण. कीर्तन, भजन असे मोठे मोठे कार्यक्रम असतात अ, ह्या संस्थेमध्ये. खूप मोठं मंदिर आहे हे ज्ञानेश्वरी मंदिर. तर आपण पायऱ्यावरनं वरती जाऊया. वरती ज्ञानेश्वरी सगळे असे अं, सगळं बघायला भेटन आपल्याला ज्ञानेश्वरी कोरलेले. बघा किती मोठ्या पायऱ्या आहेत इथलं. खूपच अं, छान अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि काम चालू आहे इथलं. काम चालू सगळं पूर्ण झाल्यावर तर खूप सुंदर अं, होणार आहे.
इथून अ, खूपच अ, इंद्रायणी नदीचा असा व्ह्यू दिसत आहे. तर आपण बघूया, जाऊ इंद्रायणी नदीचा इथून व्ह्यू कसा दिसत आहे ते. बऱ्याच अ, उंचावरती आपण आलेलो आहोत इथं. तर इथं माऊलींचं अ, मूर्ती खूपच, अ, छान इंद्रायणी नदी दिसत आहे इथून. आपण अशी वाव. पूर्ण ज्ञानेश्वरी अं, चे शिल्प, ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पूर्ण ओव्या, पूर्ण ग्रंथ इथं शिल्प केल काढलेला आहे. चालू केलाय का? बंद कर, दुसरा काढ. तर अ, तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे अ, ज्ञानेश्वर म- ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पूर्ण असं शिल्प इथं अ, कोरीव काम, अ, क- कोरीव असं ग्रंथ सगळ्या ओवी ओवी इथं शिल्प तयार केलेलं आहे पूर्ण असं मंदिराला. तर अ, खूपच भव्य दिव्य असं हे मंदिर आहे. अ, आणि आम्ही पंधरा वीस वीस वर्ष झालं असं आम्ही आळंदीला पहिलं राहायला होतो वीस वर्षापूर्वी. तर हे काम वीस वर्षापासून अ, काम हे चालू आहे. तर आणि बी हे काम चालूच आहे. तर हे काम पूर्ण झाल्यावर अ, खरंच अ, खूप बघण्यासारखं आहे हे. आणि हे आळंदीला आल्यावर नक्कीच तुम्ही हे मंदिर तुम्ही बघायला पाहिजे. अ, भाविकांसाठी हे मंदिर बनवलेलं आहे. कसं एवढं किती मोठं मंदिर आहे, तर बघा हे कसं बनवलेलं आहे. पूर्ण असं शिल्प इथं तयार केलेलं आहे ग्रंथाचं पूर्ण ओवी ओवी इथं अं, पूर्ण असं सिद्धबेटामध्ये पूर्ण असं हे शिल्प तयार केलेलं आहे.
खूप मोठं मंदिर आहे. तर या इकडं पुढं तुम्ही बघू शकता, जागोजाग असं शिल्प ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पूर्ण ओवीन ओवीचं असं तिथं शिल्प केलेलं आहे. तर अजून काम बाकी आहे ह्या मंदिराचं. जसं देहूला गाथा मंदिर आहे तसंच हे ज्ञानेश्वरी मंदिर आहे. खरंच खूप बघण्यासारखं आहे इथं. तर आळंदीला आल्यानंतर आपण इथं भेट द्यायला नक्कीच द्यावं भेट इथं, तुम्हाला पण इथं बरं वाटेल. तर मी आता तुम्हाला आतमधलं शिल्प दाखवतो. तर माऊलींच्या पाठीवर मांडे बनवले, रेड्याच्या मुखी बोल बोलायला लावला माऊलींनी. खरंच खूप भव्य दिव्य असं हे ज्ञानेश्वरी मंदिर आहे. इथं आलं की असं वाटतं बघतच राहावं. आता हे कसं शिल्प बनवलेलं आहे, हे सगळं कोरीव काम आहे. तर आपण आता सिद्धबेटामध्ये हे ज्ञानेश्वरी मंदिर हे जे आपण पूर्ण असं वरच्या स्टॉपला आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे कसं टेक्चर आहे मंदिराचं, खूपच भव्य दिव्य असं आहे. तर पक्षी वरडत आहेत. बापरे. हा इथवर चालता का? वटवाघुळ्या दिसतात इथं. असं आतमधलं असं डिझाईन आहे बघा मंदिराचे. हा पक्ष्यांचे डोक्यावरच. चला अथर्व, अथर्व दादा असंच जाऊ आता फिरून. हम्म कोणाला काय बोलतो?
इथं इथं बोलतो. ला चालू केला. तर हे बघा, ब- असं मोठं भव्य दिव्य हे मंदिर आहे. अं, आळंदीला आल्यानंतर सिद्धबेटामध्ये इंद्रायणी नदीच्या काठावरूनच अं, दिसतं हे मंदिर. खूप मोठं मंदिर आहे आणि मी आता ह्या मंदिराच्या पूर्ण वरच्या स्टॉपला आलेलो आहे, वरच्या मजल्यावर. तर आता मी तुम्हाला दाखवलं कसं ह्याचं टेक्चर वगैरे कसं आहे, तर तुम्ही बघू शकता. आता चला आपण आता हे पूर्ण आ- असं येडा घेऊन तिकडं जाऊ. थांब, आता आवाज, इथला आवाज बघ कसा आहे. बघा इथं पक्ष्यांचा आवाज कसा येतोय. असं शिल्प, असं डिझाईन आहे इथं. खूपच बघण्यासारखं हे ज्ञानेश्वरी मंदिर आहे. बघा, इथून सगळं आळंदीच पूर्ण दिसणार आहे इथून. बघा कसा इथला येऊ दिसतोय बघा. पूर्ण इकडला, पूर्ण असं इकडलं इंद्रायणी नदी दिसते. अं, हे इकडं आळंदी दिसते. धर आता लाइटिंग चालू झालेली आहे.
हा पोळ.